सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या सकल मराठा मोर्चाचे आंदोलन मंगळवारपासून स्थगित करण्यात येणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. लहान मुलींच्या हस्ते हे उपोषण मंगळवारी थांबवण्यात येणार असल्याचेही आंदोलनकर्त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आरक्षणासाठीचे उपोषण मंगळवारपासून स्थगित करण्यात येणार आहे.
मराठा क्रांती मोर्चाचा राजधानी साताऱ्यातला साखळी उपोषणाचा हा 60वा दिवस. खरं तर मराठा समाजानं आरक्षणासाठी आजपर्यंत 58 मोर्चे काढले, तरी देखील राज्यकर्त्यांना जाग आली नाही. हे शांततेच्या मार्गानं चाललेलं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न झाला तरी देखील मराठे शांत आहे. आता मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठीचा खरा तर आमची आता संयम सुटलेला आहे आणि संयम सुटलेला असताना 20 तारखेला आजपर्यंत गावोगावी आंदोलन झालं, तालुक्याच्या ठिकाणी झालं, जिल्ह्याच्या ठिकाणी झालं. त्याच पद्धतीनं पुढचं आंदोलन जे आहे ते आमचं मुंबईत आमरण उपोषणाचं आंदोलन होईल आणि मग मात्र शासनाला वळता भुई थोडी होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठा समाजाच्या जे समन्वयकांच्या हातात आंदोलन होतं ते खरं तर जनतेनं हातात घेतलेलं अशी एक परिस्थिती आहे. राज्यकर्त्यांना सर्वच स्तरावर असं वाटतंय की हे माझ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाला असं वाटतंय की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. प्रत्यक्षात कृती मात्र शून्य आहे आणि फक्त मताच्या राजकारणासाठी मराठ्यांचा वापर होतोय हे आजपर्यंतचा इतिहास आहे. त्याच पद्धतीनं आता वाटचाल चाललेली आहे. हा 60व्या दिवशी आज आमच्या महिला भगिनी असतील किंवा आमचे मराठा बांधव असतील, या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खरं तर साताऱ्यात आंदोलनाला स्थळाला आपला सहभाग दर्शवलेला आहे. त्या सर्वांचं खरं तर आभार मानले पाहिजेत. घरची कामं, शेतीची कामं सोडूनसुद्धा काही मंडळी भजन घेऊन इथं आली, त्यांचंही अभिनंदन आभार मानले पाहिजेत. आणि हे जे आंदोलन आहे हे आम्ही आत्ता मंगळवारपासून हे आंदोलन आम्ही स्थगित करतोय. मात्र पुढची दिशा आम्ही निश्चितपणानं आमची जानेवारीत आमची दिशा ठरेल आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आम्ही मोर्चाला सातारा जिल्ह्यात एक जागतिक स्तरावरचा मोर्चा आम्ही इथं केला, तसाच एक विक्रमी मोर्चा आमचा मुंबईला निघेल. मोठ्या प्रमाणावर साताऱ्यातून बांधव आमचे चालत मार्गस्थ मुंबईला रवाना होतील आणि तो सुद्धा आमचा सातारकरांचा विक्रम असेल. अशा पद्धतीचं नियोजन पुढच्या भविष्यात केलं जाईल. राज्यकर्त्यांनी अजूनही कालावधी 20 जानेवारीपर्यंत आहे, तर या काळात त्यांनी मराठा आरक्षणाबाबत ठोस भूमिका घेऊन आश्वासन दिलेली आहे, आश्वासन ती पाळावी. कारण मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब हे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्श करून तुम्ही जाहीर केलेलं आहे की मी जाहीर ग्वाही देतो की मराठ्यांना आरक्षण देणार, त्या पद्धतीने तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही दिलेला शब्द पाळला पाहिजे. आमच्या दैवताला जो शब्द त्या नतमस्तक होऊन दिला आहे तो ते तुमची आज खरं तर त्याची गरज आहे.
आणि त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही मंगळवारपासून हे आंदोलन स्थगित करतोय. एक मराठा समाजातील एका बालिकेला सोबत घेऊन या उपोषण स्थळावर येऊन आमचे तात्या सावंत असतील, आमचे भोसले साहेब असतील की ज्यांनी आरक्षणासाठी आमरण उपोषण केलं, त्यांच्या हस्ते या दोघांना सरबत देऊन आम्ही हे आंदोलन मंगळवारपासून आम्ही थांबवतोय. पण हे करत असताना या आंदोलनाचा फायदा घेऊन भविष्यकाळात जो कालावधी आम्हाला मधला मोकळा मिळतोय त्यात जर कोणी उचापती वाढवल्या तर त्याचा मराठा क्रांती मोर्चाशी कुठलाही संबंध राहणार नाही. कारण मराठा क्रांती मोर्चानं ठरवलेल्या सगळी धोरणं आहेत त्या पद्धतीनं आम्ही शांततेच्या मार्गानं आजपर्यंत आम्ही आंदोलनं करत आलो. ह्या मधल्या 15-20 दिवसाच्या काळात जर कुणी कुठल्याही गैरकृत्य केलं तर त्याला मराठा क्रांती मोर्चा कुठलाही जबाबदार राहणार नाही, त्याच्याशी आमचा संबंध राहणार नाही. त्याचे जे कायदेशीर बाबी असतील त्याचा त्यांना निस्तारावे लागतील. पण हे सांगतो की मंगळवारपासून आम्ही हे आंदोलन थांबवत आहोत.